नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा शिमगोत्सव आंबवली गावचं चालू होत आहे आणि हे पाहू शकता छान असं डेकोरेशन केलेलं आहे होळीचं. या सणासाठी मुंबईवरून बाहेरगावावरून लोक सगळी सणासाठी एकत्रित होत असतात आणि एका मोठ्या सणांपैकी एक सण म्हणजे शिमगा सण हा साजरा केला जात आहे. पाहू शकता हे पूर्ण सजावट केलेली आहे, आजूबाजूचा परिसर पूर्ण साफसफाई केलेली आहे, गावातील मंडळी सगळी एकत्र झालेली आहे. खरोखर खूप छान रांगोळी काढलेली आहे. चला तर मित्रांनो, आता पालखी बाहेर पडलेली आहे शेरणं काढण्यासाठी. आज दोन शेरणे आहेत. शेरण म्हणजे एक नारळी पाच पाच पानं, सुपारी वगैरे आणि काही ठराविक अमाऊंट अशी असते जी जमिनीमध्ये पुरली जाते आणि त्याच व्यक्तीला माहिती असतो जो व्यक्ती शेरणा घातलेला असतो. आणि इतर जी मंडळी आहे ही पालखी घेऊन त्या जागेवरती नेऊन पालखी बसवायची असते, तर तो शेरणा तिथून काढला जातो. तर अशा पद्धतीने पालखीची आता मिरवणूक चालू आहे आणि शेरणा काढण्याचं काम चालू आहे. सर्व मंडळी थांबलेली आहे.
तर मुंबईवरून मंडळी पण भरपूर आलेली आहे सणासाठी. आणि इथे तुम्ही पाहू शकता एक छोटा वाजंत्री आहे जो आठ दहा वर्षाचा छोटा मुलगा आहे आणि बघा कसं वाजवत आहे आणि इतर लोक आनंद घेत आहेत त्यांचं, कारण ही एक कला आहे. कला दाखवण्याचं जे काम आहे ते छोट्या मुलाने केलेलं आहे. हे पहा वाजंत्री, सगळे ढोल वाजवत आहेत, आनंद घेत आहेत बाकीचे मंडळी बाजूला थांबून. चला तर पुढे जाऊयात. तर मित्रांनो, शेरणा घातल्याच्या नंतर जो शेरणा घातलेला व्यक्ती आहे त्याला पालखीसोबत राहावं लागतं. आणि इथे तुम्ही पाहू शकता हितेंद्र रटाटे ही व्यक्ती आहे, त्यांनी शेरणा घातलेला आहे आणि तो पालखीच्या बरोबर आहे. कारण शेरणा घालणं घातलेलं असेल त्यालाच माहिती असतं ज्या व्यक्तीने घातलेलं आहे, म्हणून त्याला सोबत राहावं लागतं. आणि शेरणा खूप उशीर झालेला आहे, अर्धा तास होऊन गेला आहे.
आता शेरणा काढण्याचं काम चालू आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे वाजंत्री तुम्हाला दिसतात ह्यांचा खूप रोल इम्पॉर्टंट आहे शेरणा काढतेवेळी, कारण जिथपर्यंत शेरणा निघत नाही तिथपर्यंत ह्यांना वाजवावं लागतं. आणि वाजवणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही, खूप कठीण आहे ते काम. मेहनत आहे त्याच्यामध्ये, कारण सगळ्या प्रक्रिया परफेक्ट कराव्या लागतात. सनईवाल्याला ह्याच्यामध्ये जास्त मेहनत आहे, सनईवाल्याला खूप जोर लावावा लागतो. तर ह्यांचा खूप महत्त्वाचा रोल आहे मित्रांनो. पाहूया पुढे आपण. शेरणा अर्धा तास होऊन गेलेला आहे तरी निघाले नाही आहे. आणि एक प्रथा आहे, जर शेरणा लवकर मिळत नाही तर पुन्हा पालखीला नवसलं जातं आणि पुन्हा सुरुवात होते.
आई गाव देवी माते हो गो माझे आई तुझी करीती पालखी दरी वर्षाचे वर्षाला, दरी वर्षाचे वर्षाला. आई गाव देवी माते हो गो माझे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने दोन हजार पंचवीसचा शिमगोत्सव पार पडत आहे. आणि मित्रांनो, ही video आवडली तर सुनील रटाटे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या video ला जास्तीत जास्त शेअर करा.